रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलगा उपनोंदणी कार्यालय शनिवारी राहणार सुरू. दुसरा आणि चौथा शनिवार तसेच दर रविवारी सुट्टी असणाऱ्या उपनोंदणी अधिकारी कार्यालयाचे कामकाज जिल्ह्यातील एका कार्यालयाद्वारे सुट्टीच्या दिवशी सुरू ठेवण्याचा आदेश सरकारने जारी केला आहे. त्यानुसार येत्या शनिवार दिनांक 25 रोजी सदलगा उपनोंदणी कार्यालयाचे कामकाज सुरू राहणार आहे व मंगळवार दिनांक 28 रोजी बंद राहणार असल्याची माहिती सदलगा उपनोंदणी अधिकारी राजेंद्र कदम यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. ते पुढे म्हणाले, दर रविवारी आणि महिन्यातील दुसरा आणि चौथा शनिवार सरकारी कार्यालयांना सुट्टी असते. यामुळे नोकरदार वर्गाला आपली कामे करून घेण्यास अडचणी निर्माण होतात. तसेच आपल्या मिळकतींचे व्यवहार आणि इतर दस्त नोंदणी तसेच विवाह नोंदणी महत्त्वपूर्ण मानल्या जातात. यासाठी नोंदणी खात्याने कावेरी 2.0 सॉफ्टवेअर आणून त्या माध्यमातून नागरिकांना स्वयंचलित नोंदणीचा वेळ ठरवून देत त्यावेळी त्यांची नोंदणी पूर्ण करून देण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. यामुळे आपल्या खात्याची सुविधा अधिक सुलभ झाली आहे. मात्र नोकरदार वर्ग आणि इतर कामात व्यस्त असलेल्या नागरिकांना तसेच गर्दी टाळून आपली कामे करून घेऊ इच्छिणाऱ्या नागरिकांना याचा लाभ व्हावा या उद्देशाने सरकारने सुट्टीच्या दिवशी जिल्ह्यातील एक नोंदणी कार्यालय सुरू ठेवण्याचा आदेश जारी केला आहे. यानुसार गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यातील एक नोंदणी कार्यालयातील कामकाज सुट्टीच्या दिवशीही सुरू आहेत. येत्या शनिवारी म्हणजेच 25 रोजी सदलगा उपनोंदणी कार्यालय सुरू राहणार आहे. यामुळे उपनोंदणी कार्यालयाद्वारे खरेदी विक्रीचे व्यवहार, सर्व प्रकारच्या नोंदणी या दिवशी करण्यात येणार आहेत. या सुविधेचा नागरिकांनी लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलं. त्याचबरोबर शनिवारची सुट्टी मंगळवारी दिनांक 28 रोजी जाहीर करण्यात आली असून याची नोंद घेण्याचं आवाहनही यावेळी राजेंद्र कदम यांनी केलं.